नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मुक्ता माधवीला म्हणत असते, हे आई ऐक ना गं प्लीज, हाच गैरसमज दूर करण्याचा एक मोठा मार्ग आहे आपल्याकडे, हीच एक संधी, त्यामुळे प्लीज हे सगळं आपण करूया ना, जरा अवघड जाईल पण मी यात सागरला पण इन्व्हॉल्व करेल. तेव्हा माधवी बोलते, सागरला सागरला कशी इन्व्हॉल्व करणार आहे तू यात? तेव्हा मुक्ता बोलते, ते कसं करेल हे मला माहिती नाही, पण प्लीज हां आपण एवढं नक्की करूया, अशामुळे आदित्य नक्कीच सागरजवळ येईल. त्यानंतर इथे सागर बाहेर सोसायटीत आलेला असतो. त्याने माधवीसाठी सोनचाफ्याची फुले आणलेली असते. तेव्हा त्याला आठवतं की पोरू काकाने त्याला सांगितलेलं असतं की माधवीला सोनचाफ्याची फुले खूप आवडतात, म्हणून आता माधवीकडून त्याला तयार करायचं मॉडलिंग करण्यासाठी असं आता त्याने ठरवलेलं असतं. तरी ते मुक्ता लगेच माधवीजवळ येऊन बसते आणि तिला मिठी मारते आणि म्हणते, आई प्लीज माझ्यासाठी एवढं कर ना गं. तेव्हा माधवी बोलते, मुक्ता मला ना कधी कधी तुझी खूप काळजी वाटते, कारण तू चार चौघी मुलींसारखी नाही आहे, तू खूप वेगळी आहे. आजकालच्या मुली काय शॉर्ट ड्रेस काय घालतात, त्यांची शॉपिंग, त्यांची पार्टी, त्यांचा सगळा वेळ या सगळ्यात जातो. फक्त सोशल मीडियावरती फोटो टाकायचे, मला ना बिलकुल पटत नाही हे. पण माझी मुक्ता अशी नाही आहे, तिच्यात खूप चांगुलपणा आहे, ती खूप वेगळी आहे. पण हो, अति चांगुलपणाही कधी कधी नडतो बरं का. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, आई असं काही होणार नाही, ही सगळी माणसं आपली, जशी सई आपली आहे ना तसं आदित्य पण आपलाच आहे ना. आणि हो, त्या सावनी आणि हर्षवर्धनचं काही आदित्यवरती प्रेम वगैरे आहे असं मला नाही वाटत. हो, त्याचे सगळे लाड पुरवतात ते ते पैशाचे, पण ते पण त्यांच्या स्वार्थापुढे, स्वार्थ आहे या सगळ्यामागे त्यांचा. तेव्हा आता मी आदित्यला ओळखलंय, तो दिसतो तसं नाही आहे गाई, कारण शाळेत जेव्हा सई त्याच्याबरोबर आपुलकीने बोलत होती ना तेव्हा तो पण सईबरोबर एकदम आपुलकीनेच वागत होता, त्यामुळे तो मुलगा मला चांगला वाटतोय. खरंच मागे मला सागरने सांगितलं होतं, त्यांना कुठलं ते चिंबोरीचं कालवण आवडतं ना, ते सागर आदित्यसाठी घेऊन गेले होते. त्याने आधी आडेवेडे घेतले, पण सागरला बाजूला जाताच प्रेमाने ते खाल्लं. तेव्हा लगेच माधवी बोलते, हो का? तेव्हा मुक्ता बोलते, हो खरंच प्रेमाचा आसुसलाय तो मुलगा, नाहीतर एवढा पण वाईट नाही येतो. खरं तर दोघेही, सागरही खूप मिस करतात आदित्यला, पण आदित्यच्या मनात सागरविषयी खूप असे प्रश्न निर्माण झालेत. ते एकदा सुटले की बघ दोघे नक्की एकत्र येतील. आणि आई तुला सांगते, आदित्यवर सागरचं खूप प्रेम आहे. नुसता त्याचा फोन जरी आला ना तरी लहान मुलासारखे वेडे होतात ते. त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद असतो ना तो वेगळाच असतो. त्यामुळे मला सागरला ती संधी द्यायची, त्यांचं प्रेम मिळवून द्यायचे मला.
माधवी बोलते, मुक्ता तू एवढा प्रयत्न करणार आहे ना, मग नक्कीच होईल आणि स्वामी आहेत ना आपल्या पाठीशी. तर इथे आता सागर माधवीच्या घरी आलेला असतो. तो बेल वाजवतो तेव्हा माधवी दरवाजा उघडते. मग आता सागर आतमध्ये येताच लगेच माधवी म्हणू लागते की आम्ही आत्ताच, पण सागर काही तिचं बोलणं ऐकत घेत नाही. तो लगेच माधवीच्या हातात सोनचाफ्याची फुलं ठेवतो आणि म्हणतो, तुम्हाला आवडतात ना? तेव्हा माधवी बोलते, पोरूने सांगितलंय का तुम्हाला? तेव्हा सागर म्हणतो, हो हो. तेव्हा लगेच माधवी म्हणते, हो मी ना तुम्हाला एक सांगते, मला बाकीची कुठलीही फुलं चालली असती पण सोनचाफ्याची फुलं ना मला फक्त पोरूकूनच आवडतात. तेव्हा सागर मनाशीच म्हणतो, चुकली, पहिली स्टेप्स चुकली. तेव्हा माधवी बोलते, ठीक आहे ठीक आहे, मी मुक्ताला देते. मग आता माधवी लगेच मुक्ताला बोलवणार. ते सागर बोलतो, माझं ना तुमच्याकडे एक काम आहे. तेव्हा माधवी बोलते, आज काय माधवी निवास मदत आहे का? जे कोणी उठतंय मला मदतच मागतंय. तेव्हा लगेच माधवी बोलते, बोला ना काय काम आहे आज? आता सागर लगेच माधवी बोलतो, माझं ना काम फक्त तुम्हीच करू शकता, या जगात दुसरं कुणालाही जमणार नाही. तेव्हा माधवी म्हणते, हो का, मग सांगा सांगा काय काम आहे? तेव्हा सागर बोलतो, तुम्ही इथे खाली बसा ना प्लीज. तर आता सागर लगेच माधवी म्हणतो, तुम्हाला ना माझ्या बिझनेससाठी मला एका प्रॉडक्टसाठी मॉडेल हवी, पण तुम्हाला ना ती मॉडेल बनवायची. त्यानंतर इकडे आता सावनी तिच्या जुन्या स्टाफला फोन करत असते की सागरला नेमकं कुठली मॉडेल मिळाली हे शोधून काढायचं असतं, पण मात्र तिला काही पत्ता लागत नाही. तेव्हा ती हर्षजवळ येते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, मग काही कळलं की? तेव्हा सावनी बोलते, नाही, मी सगळ्यांना फोन करून बघितलं पण कोणीही काहीही सांगत नाही, कोण असेल ही सागरची मॉडेल? असे आता त्या दोघांनाही टेन्शन आलेले असते. तर इथे माधवी बोलत असते, कशी मॉडेल पाहिजे तुम्हाला? तेव्हा सागर म्हणत असतो, मला ना. आता सागर बोलतो, मुक्ता. माधवी बोलते, काय मुक्ता आणि मॉडेल? तेव्हा सागर म्हणतो, हो, मुक्ता ना मध्ये खरंच खूप कॉन्फिडन्स असं खूप छान आहेत त्या, चांगुलपणा आपुलकी सगळं काही आहे त्यांच्याकडे, तुम्हाला माहीत नसेल. तेव्हा माधवी बोलते, मला कसं माहीत नसेल? अहो ती माझी मुलगी आहे, मी तिला लहानपणापासून सांभाळलं आहे, मोठं केलं आहे, मग मला माहीतच असेल ना. तेव्हा सागर म्हणतो, हो म्हणून तर मी इथे आलो आहे. मुक्ता माझं ऐकणारच नाही, त्यामुळे प्लीज तुम्हाला ना याला तयार करायचं आहे मुक्ताला. तेव्हा लगेच माधवी बोलते, हे सगळं ठीक आहे, पण माझ्या मुलीला शिकून मी एवढं मोठं केलं आहे आणि तिला डॉक्टर बनवलं आहे आणि आता तुम्ही डायरेक्ट तिला करिअरच बदलायला लावताय. तेव्हा सागर म्हणतो, नाही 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 नाही, करिअर नाही बदलायचं, फक्त एवढ्या एका प्रॉडक्टसाठी मॉडेलिंग करायचं आहे त्यांना. तेव्हा माधवी म्हणते, हो का, ठीक आहे, मी मुक्ताला तयार करण्याचा प्रयत्न करीन, पण हां शेवटी ती तिच्या मनाचंच खरं करते बरं का, त्यामुळे तिने एकदा ठरवलं ना की ते ती पूर्णच करत असते. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो आहेच तशी ती मुक्ता. तेवढ्यात आता मुक्ता तिथे आलेली असते. तेव्हा सागर म्हणत असतो की हो, कधीही दुसऱ्यांचं ऐकत नाही, म्हणजे तशी ती चांगली आहे, पण मग एखाद्याने आपल्याला काही सांगितलं तर ते ऐकायला पाहिजे की नाही. आता मुक्ता मात्र सगळं काही बोलणं ऐकत असते. आता मुक्ता मनाशीच म्हणते, मी आणि मॉडेल?
नाही नाही, हे कसं शक्य आहे? माझ्यात कशी मॉडेल दिसली याला? आणि हो, यासाठी आईला कन्व्हिन्स करतोय. आता मुक्ता डोकावून सगळं बघत असते. तेव्हा लगेच सागर माधवीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, प्लीज तुम्हीच मुक्ताला कन्व्हिन्स करू शकता, प्लीज काहीतरी करा ना. तेव्हा आता लगेच माधवी बोलते, माझी मुक्ता ना खरंच खूप लाजाळू आहे, तिला जमेल का ही मॉडेलिंग वगैरे? आता मात्र सागरला ठसकाच जातो. तेव्हा माधवी बोलते, काय झालं काय झालं? तेव्हा लगेच सागर बोलतो, प्लस पॉईंटच आहे मुक्ता आणि लाजाळू. तेव्हा लगेच सागर बोलतो, माझ्यासाठी जाऊ द्या, पण सईसाठी तरी मुक्ताने मॉडेल व्हायला पाहिजे, कारण एक आई म्हणून सगळं काही जमलं पाहिजे त्यांना. एक आदर्श आई आहेत ना, हो की नाही? करताल ना तयार? तेव्हा महादेव बोलते, हो हो ठीक आहे, मी प्रयत्न करून बघते. त्यानंतर इथे सावनी म्हणत असते, कोण असेल सागरची मॉडेल? हर्ष, खरंच आपल्याला सागर फसवत तर नसेल ना? अशी कोणी मॉडेल त्याला मिळालीच नसेल, कदाचित तो वेळ मारून येत असेल. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, नाही नाही, सागर कोळीला मी चांगलाच ओळखतोय, तो एवढा बोलतोय म्हटल्यानंतर नक्कीच काहीतरी असेल. तेव्हा सावनी बोलते, नाही नाही, त्या सागरला मॉडेल मिळूच शकत नाही, कारण माझ्यापेक्षा सुंदर मॉडेल कोणीच नाही आहे. आणि हो, जर त्याला मॉडेल मिळालीच नाही तर मग आपला प्लॅन सक्सेसफुल होणार, मलाच मॉडेलिंग म्हणून तिथे काम करावं लागेल. आणि एकदा की त्याच्या ऑफिसमध्ये घुसले ना, त्यानंतर मग त्याच्या घरात, आणि एकदा का घरात घुसले की मग त्याचा आणि मुक्ताचा संसार उद्ध्वस्त करणार आहे मी, असे म्हणून आता सावनी हसू लागते. त्यानंतर इथे ते सागर आता माधवीला म्हणत असतो, मला ना फुल कॉन्फिडन्स आहे, मुक्ता तुमचा शब्द खाली पडू देणार नाही, त्यामुळे प्लीज बोला ना तुम्ही. तेव्हा माधवी बोलते, हो मी शब्द टाकते तिच्यासमोर, पण मग आता काय माहिती ती काय बोलते काय नाही, त्याआधी मी चहा टाकते. असे म्हणून माधवी उठून किचनमध्ये जाणार तेच बघते तर मुक्ता डोकावून सगळं ऐकत असते. आता मात्र माधवी मुक्ताकडेच बघू लागते. सागरही माधवीकडे डोकावून बघत असतो. माधवी का थांबले? तो उठून लगेच माधवीजवळ येतो, तर बघतो तर मुक्ता तिथे उभी असते. आता मात्र सागर लगेच भिंती आड लपतो. आता काय करावं त्याला काही सुचत नाही. तो लगेच मुक्ताकडे बघून हसू लागतो. तेव्हा तो माधवी बोलतो, तुम्ही तर माझा गेमच केलाय. तेव्हा माधवी बोलते, मी काय केले? तेव्हा मग सागर बोलतो, तुम्ही सांगितलं नाही या घरात आहे तिथे म्हणून. तेव्हा माधवी बोलते, तुम्ही मला बोलण्याची संधी दिली का? तेव्हा सागर म्हणतो, हे बघा. तेव्हा मुक्ता बोलते, मला बघायचं पण नाही आणि ऐकायचं पण नाही आहे. तेव्हा सागर म्हणतो, हे बघा, एका प्रॉडक्टसाठी मॉडेलिंग करायचं आहे तुम्हाला, तुम्ही सईला किती छान ऑक करून दाखवत होता, किती मस्त मॉडेलसारखं. तेव्हा लगेच तेव्हा मुक्ता बोलते, हे बघा, उद्या सईला मी डान्स करून दाखवेल, मग काय तुम्ही मला डान्स शोमध्ये पाठवणार आहात का? एक दिवस तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये येऊन केस हँडल करून दाखवा बरं. तेव्हा सागर म्हणतो, हो का, येईल ना मी, येईल, तुम्ही जर मला चांगलं गाईड केलं तर सगळं काही जमेल. तेव्हा मुक्ता बोलते, नाही जमणार, तुमची प्रोफेशनल लाईफ सगळं काही वेगळं आहे. तेव्हा मुक्ता बोलते, मी हे करणार नाही आणि हे शक्य पण नाही, त्यामुळे सागर प्लीज या सगळ्यातून बाहेर निघा. तेव्हा सागर म्हणतो, मला ना तुमच्यासारखीच, खरंच या प्रोडक्टसाठी तुमच्यासारखीच मॉडेल हवी, प्लीज ऐका ना. तेव्हा मुक्ता बोलते, नाही.
ना सध्या सायकोलॉजीकडं जाण्याकडं गरज आहे. खरंच ना तुम्हाला ना वेड लागले असं मला वाटते, असे आता मुक्ता सागरला म्हणू लागते. आता मुक्ता लगेच निघून जाते. तेव्हा माधवी बोलते, जाऊ द्या, कधी कधी ना आपण घेतलेले निर्णय योग्यच ठरतात असं नसतं. तुम्ही एखादी मुलगी शोधा. तेव्हा सागर आता माधवीकडे बघू लागतो. तेव्हा माधवी बोलते, मॉडेलिंगसाठी चला मी तुम्हाला चहा टाकते, असे म्हणून आता माधवी ही आतमध्ये जाते. तेव्हा सागर बोलतो, जशी आई तशीच मुलगी. सागरला इथे मात्र खूप टेन्शन आलेले असते. तो घरी आलेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो, आता त्या सावनीला बोलून बसलो, मॉडेल मिळाली, पण इथे मुक्ताने निराशा केली, काय करू आता? आता मिहीरला पण बोलून बसलो होतो, पण मिहीरला विश्वासात घ्यावं लागेल, असे म्हणून आता तो मिहीरला फोन करतो. तेव्हा मिहीर बोलतो, हा बोल ना दादूस, काय झालं? तेव्हा सागर बोलतो, एक प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा मिहीर म्हणतो, काय काय झालं आहे घरी? तेव्हा सागर म्हणतो, घरी नाही, मला जी मॉडेल मिळाली होती ना ती कॅन्सल झाली. तेव्हा लगेच मिहीर म्हणतो, काय, पण कशी काय? तेव्हा लगेच सागर बोलतो, हो मुक्ता होती ती मॉडेल, पण मुक्ताने नकार दिलाय. तेव्हा मिहीर म्हणतो, काय मुक्ता वहिनी? तेव्हा सागर म्हणतो, हो, आपल्या प्रॉडक्टसाठी हवी असणारी मॉडेल तीच, म्हणजे आपुलकी असणारी, कॉन्फिडन्स असणारी मुक्ता, पण तिने नकार दिलाय. मला ना ते सावनीला मॉडेल होऊ नाही द्यायचं, कारण तिला बिझनेसमध्ये इंटरेस्टच नाही, तिला फक्त माझ्या घरात घुसायचं आहे आणि मुक्ताची चिडचिड होईल, सईची चिडचिड होईल असं माझ्याबरोबर वागायचं आहे, पण मला आता हे होऊ द्यायचं नाही. दरवेळेस तिचा प्लॅन सक्सेसफुल होता कामा नये, म्हणून आता काहीही करून आपल्याला दुसरी मॉडेल शोधावंच लागेल. तेव्हा आता लगेच मीर म्हणतो, दादूस तू टेन्शन घेऊ नको, मी काहीतरी करतो. तेव्हा सागर म्हणतो, कर, नाहीतर मी हरलो असं समज. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये इथे मीटिंग चालू झालेली असते, पण काही सागरची मॉडेल येत नसते. तेव्हा लगेच सावनी उठून उभी राहते आणि म्हणते, मला नाही वाटत आता माझ्यापेक्षा सुंदर मॉडेल कोणी येऊ शकते. ती आता लगेच प्रॉडक्टवरती सही करणार. तेच मुक्ता तिथे येते आणि म्हणते, थांबा. तेव्हा लगेच सावनी बोलते, मुक्ता तू इथे? तेव्हा सावनीला आता मुक्ता चांगलंच उत्तर देते आणि म्हणते, सागरच्या प्रॉडक्टसाठी काम करणारी मॉडेल मीच आहे. तर आता मात्र सावनीला धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.